आज आपण भागाकाराची छोटी छोटी उदाहरणे सोडवणार आहोत. पहिलं उदाहरण आहे एकशे तेवीस भागिले तीन. एकशे तेवीसला तीनने आपल्याला भाग द्यायचा आहे. इथली पहिली संख्या आहे किंवा पहिला अंक आहे एक, तो तीनापेक्षा लहान आहे म्हणून दोन अंकांनी तयार होणारी संख्या बारा आपण विचारात घेतली. आता तीनने आपल्याला बाराला भाग द्यायचा आहे. तीनचा पाढा बारा येईपर्यंत मोजायचा. तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा. तीन चौक बारा म्हणून चार आपण इथे लिहिले. तीन चौक बारा, बाराच्या खाली लिहिले, बारामधून बारा वजा करायचे. बारामधून बारा गेले, खाली राहिले शून्य. आता हा तीन आहे तो आपल्याला खाली घ्यायचा आहे, तीन. आता या तीनला तीनने भागायचे. तीन एक तीन, तीनामधून तीन वजा केले, खाली राहिले शून्य. पुढचं उदाहरण आहे दोनशे अठ्ठेचाळीस भागिले चार. आता इथे दोन चारपेक्षा लहान आहे म्हणून चोवीसला भाग द्यायचा. चार एक चार, चार दोन्ही आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चार पंचे वीस, चार सहा चोवीस, चार सहा चोवीस, चोवीसमधून चोवीस वजा करायचे. चारातून चार गेला शून्य, दोनातून दोन गेले शून्य. आता हे आठ आहेत, चोवीसपर्यंत भाग दिला. आता पुढची संख्या आहे आठ, ती आपण खाली घेतली. इथे झाले आता आठ. आता चारने आठला भाग द्यायचा आहे. चारचा पाढा आठ किंवा आठपेक्षा छोटी संख्या येईपर्यंत मोजायचा. चार एक चार, चार दोन्ही आठ, चार दोन्ही आठ म्हणून दोन इथे लिहिले, आठ मधून आठ वजा केले, आठातून आठ गेला, खाली राहिले शून्य. भागाकाराला बासष्ट, बाकी उरली शून्य. चं उदाहरण दोनशे पन्नास भागिले तीन. आता तीनने दोनशे पन्नासला भाग द्यायचा आहे. आता इथे पहा दोन तीनापेक्षा लहान आहेत म्हणून आपण पंचवीसला भाग देणार. तीनाचा पाढा पंचवीस किंवा पंचवीसपेक्षा छोटी संख्या येईपर्यंत मोजायचा. तीन एक तीन, तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाच पंधरा, तीन सहा अठरा, तीन सात एकवीस, तीन आठ चोवीस, तीन नऊ सत्तावीस पंचवीसपेक्षा मोठे होतात म्हणून तीन आठ चोवीस. तीन आठ चोवीस म्हणून आठ वरती लिहिले, पंचवीस मधून चोवीस वजा केले. पाचातून चार गेले एक, दोनातून दोन गेले शून्य. आता हा शून्य राहिलाय तो खाली घ्यायचा. आता हा एक आणि शून्य म्हणजे इथे संख्या झाली दहा. आता तीनने दहाला भाग द्यायचा. तीन एक तीन, तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, दहापेक्षा मोठे होतात म्हणून तीन त्रिक नऊचा भाग गेला आणि दहातून नऊ वजा करायचे. दहातून नऊ गेले, खाली राहिला एक. आपली बाकी उरली एक आणि भागाकाराला त्र्याऐंशी.
पुढचं उदाहरण तीनशे पासष्ट भागिले पाच. आता पाचने तीनशे पासष्टला भाग द्यायचा आहे. आता छत्तीसला आपण आधी पाचने भागणार. पंचे अठ्ठेचाळीस छत्तीसपेक्षा मोठे होतील म्हणून पाच सात पस्तीसचा भाग देऊया. पाच सात पस्तीस म्हणून सात वरती लिहिले आणि पस्तीस छत्तीसमधून वजा केले, छत्तीसमधून पस्तीस वजा केले, खाली राहिला एक. आता हे पाच खाली घेतले, इथे झाले पंधरा. आता पाचने पंधराला भाग द्यायचा आहे. पाच एक पाच, पाच दोन दहा, पाच त्रिक पंधरा, पाच त्रिक पंधरा म्हणून तीन वरती लिहिले, पंधरातून पंधरा खाली वजा केले, पंधरातून पंधरा गेले, खाली राहिले शून्य, बाकी उरली शून्य, भागाकाराला त्र्याहत्तर. पुढचं उदाहरण आहे चारशे भागिले आठ. इथे पण चार आठापेक्षा लहान आहे म्हणून चाळीसला आपण भाग देणार. आठाचा पाढा चाळीस किंवा चाळीसपेक्षा छोटी संख्या येईपर्यंत मोजणार. आठ एक आठ, आठ दोन्ही सोळा, आठ त्रिक चोवीस, आठा पंचे चाळीस. पाचचा भाग गेला म्हणून पाच वरती लिहिला, चाळीसमधून चाळीस वजा केले, खाली राहिले शून्य. हा शून्य तसा सोडून द्यायचा नाही, तो खाली घ्यायचा, तो राहिला आहे, मग आपण इथं घेतला शून्य. हा शून्य राहिला आहे तर आपण तसा सोडून देणार नाही, तो खाली घेतला, इथं झाले शून्य. आता आठने शून्याला भाग द्यायचा, आठ शून्य शून्य, शून्यातून शून्य गेला, खाली राहिला शून्य. आता पहा भागाकार आला पन्नास आणि बाकी उरली शून्य. पुढचं उदाहरण पाचशे दहा, पाचशे दहा भागिले सहा. आता इथे एकावन्नला सहा सहाने भागायचं आहे. सहाचा पाढा एकावन्न किंवा एकावन्नपेक्षा छोटी संख्या येईपर्यंत मोजायचा आहे. सहा नऊ चोपन्न, एकावन्नपेक्षा मोठे होतात म्हणून सहा आठे अठ्ठेचाळीस, सहा आठे अठ्ठेचाळीस, आठे म्हणून आठ वरती लिहिले आणि अठ्ठेचाळीस एकावन्नमधून वजा केले, एकावन्नमधून अठ्ठेचाळीस गेले, खाली राहिले तीन, हा शून्य खाली घ्यायचा, इथं झाले तीस. आता सहाने तीसला भाग द्यायचा. आता सहाचा पाढा तीस किंवा तीसपेक्षा छोटी संख्या येईपर्यंत मोजायचा. सहा पंचे तीस, पाचचा भाग गेला म्हणून पाच इथे लिहिले, सहा पंचे तीस, तीस तीसमधून वजा केले, खाली राहिला शून्य, भागाकाराला पंच्याऐंशी, बाकी उरली शून्य. पुढचं उदाहरण सहाशे तीन भागिले नऊ. नऊने आपण साठला भागणार. नऊ सक चोपन्न, नऊ सात त्रेसष्ट होतात म्हणून नऊ सक चोपन्नचा भाग देऊया. सहा इथं साठमधून चोपन्न वजा करायचे, दहातून चार गेले, खाली राहिले सहा, हातचाला एक, सहातून सहा गेले शून्य, तीन राहिले ते आपण खाली घेणार, इथं झाले त्रेसष्ट. आता नऊने त्रेसष्टला भाग द्यायचा, नऊ सात त्रेसष्ट, नऊ सत्तर त्रेसष्ट म्हणून त्रे सात इथे लिहिले, त्रेसष्टमधून त्रेसष्ट वजा केले. भागाकाराला सदुसष्ट आणि बाकी उरली शून्य. पुढचं उदाहरण सातशे एकवीस भागिले सात. आता इथे इथे पहा पहिला अंक सात आहे. आता आपण डायरेक्ट सातने सातला भागणार, बहात्तर घेणार नाही कारण सात आणि सात सारखे आहेत. सातपेक्षा लहान संख्या ही पहिली संख्या सातपेक्षा लहान नाही म्हणून आपण सातला भाग देणार. सात एक सात, सातातून सात वजा करायचे, खाली राहिला शून्य. आता वरचे दोन आपण खाली घेणार. आता सातने दोनला भाग जात नाही म्हणून आपण शून्याचा भाग देणार. सात शून्य शून्य, शून्य दोन मधून वजा करणार, शून्य दोनातून शून्य गेले, खाली राहिले दोन. आता हा एक आहे तो पुन्हा आपण खाली घेणार. इथं झाले आता एकवीस. आता सातने एकवीसला भाग द्यायचा, सात त्रिक एकवीस, तीन इथे लिहिले, एकवीस मधून एकवीस वजा केले, खाली राहिले शून्य, बाकी उरली शून्य, भागाकाराला एकशे तीन. पुढे आठशे आठ भागिले नऊ. आता आठ लहान आहेत नऊपेक्षा म्हणून ऐंशीला भाग द्यायचा. नव्वा नव्वा एक्क्याऐंशी, ऐंशीपेक्षा मोठे होतात म्हणून नव्वा आठे बहात्तर, नव्वा आठे बहात्तर, बहात्तर ऐंशीमधून वजा करायचे. दहातून दोन गेले, खाली राहिले आठ, हातचाला एक, आठातून आठ गेले, खाली राहिले शून्य. बहात ऐंशीमधून बहात्तर गेले, खाली राहिले आठ. आता हे आठ राहिलेले आपण खाली घेतले, आठ इथे झाले अठ्ठ्याऐंशी. आता नऊने अठ्ठ्याऐंशीला भाग द्यायचा, नव्वा नव्वा एक्क्याऐंशीचा भाग जातो म्हणून इथे नऊ लिहिले आणि इथे अठ्ठ्याऐंशीमधून एक्क्याऐंशी वजा केले. अठ्ठ्याऐंशीमधून एक्क्याऐंशी गेले, आठातून एक गेला सात, आठातून आठ गेले शून्य, बाकी उरली सात, भागाकाराला एकोणनव्वद. पुढचं उदाहरण सातशे पन्नास भागिले तीन. आता इथं पहिला अंक पहा सात आहे, तो तीनापेक्षा मोठा आहे. तीनापेक्षा जर लहान असता तर आपण दोन संख्यांचा विचार केला असता. हा सात तीनापेक्षा मोठा आहे म्हणून आपण सातला भाग देणार, पंच्याहत्तरला नाही. मग तीनाचा पाढा सात किंवा सातपेक्षा छोटी संख्या येईपर्यंत मोजायचा. तीन दुणे सहा, तीन त्रिक नऊ, सातापेक्षा मोठे होतात म्हणून तीन दुणे सहा. सहा सातमधून वजा करायचे, सातमधून सहा गेले, खाली राहिला एक, वरून हा पाच घेतला.
आता इथं झाले पंधरा, तीना पाचे पंधरा, पंधरामधून पंधरा वजा केले, खाली राहिले शून्य. आता हा शून्य राहिला, तो खाली घेतला, इतर झाले शून्य. आता तीनने शून्याला भाग द्यायचा, तीन शून्य शून्य, शून्यामधून शून्य वजा केला, खाली राहिला शून्य, बाकी उरली शून्य, भागाकाराला दोनशे पन्नास. पुढचं उदाहरण तीनशे सत्याहत्तर भागिले चार. आता इथे तीन चारपेक्षा लहान आहे म्हणून सदोतीसला आपण भाग देणार. चार नऊ छत्तीसचा भाग जातो, चार नऊ छत्तीस, सदोतीसमधून छत्तीस वजा करायचे. सातातून सहा गेले एक, तीनातून तीन गेला शून्य, सात खाली घेतले, इथं झाले सतरा. आता चारने सतराला भाग द्यायचा, चार चोक सोळाचा भाग जातो, चार पंचे वीस सतरापेक्षा मोठे होतात म्हणून चार चोक सोळा, सतरामधून सोळा वजा केले, खाली राहिला एक, बाकी उरली एक, भागाकाराला चौऱ्याण्णव. पुढचं उदाहरण चारशे बारा भागिले पाच. पाचने एक्केचाळीसला भाग द्यायचा कारण चार छोटा आहे म्हणून. पाचचा पाढा एक्केचाळीस किंवा एक्केचाळीसपेक्षा छोटी संख्या येईपर्यंत मोजणार. पंचे आठे चाळीस म्हणून आठचा भाग गेला, पंचे अठ्ठेचाळीस म्हणून आठ वरती लिहिले, चाळीस एक्केचाळीसमधून वजा केले, एक्केचाळीसमधून चाळीस गेले, खाली राहिला एक. आता हे दोन घेतले खाली, इथं झाले बारा. आता पाचने बाराला भाग देणार, पाच दुने दहा, पाच दुने दहाचा भाग जातो, पाच दुने दहा म्हणून बारातून दहा वजा केले, दहा दोनातून शून्य गेला दोन, एकातून एक गेला शून्य, बाकी उरली दोन, भागाकाराला ब्याऐंशी.